तो दिवस असा कन्सिडर केला होता की आज आपण कंटेंट बनवणार, व्हिडिओ एडिट करणार आणि चिलमध्ये आजचा दिवस <clears throat> हे करणार, रेस्ट करणार. पण अचानक मला मित्राचा कॉल येतो, शाळेतला मित्र जिगरी. आम्ही मस्त थोडेसे मजा मस्ती केली आहे, इतकी पण नाही पण ठीक आहे केलेत. त्यानंतर मग दुसरा मित्र भेटला, कॉल केला, मस्त मार्केटमध्ये गेलो, मच्छी वगैरे सगळं काही सामान वगैरे सगळं मॅनेज केलं. आणि आता आम्ही अचानक भयानक आलो लोणावळ्यामध्ये. दर्शनासाठी जाऊ शकतो, बट प्रॉब्लेम असा आहे की खूप जास्त गर्दी आहे आणि आज रविवार आहे आणि आता खालीच इथं पायथ्याशी इतकी जास्त गर्दी आहे, तर मग <clears throat> वरती खूप अटकेल, आम्ही अटकू. <clears throat> असा गेला अरे वाटतं. <coughs> म्हणून खालच्या मंदिराजवळ आम्ही दर्शनासाठी थांबलो आहे. दोघं जण गेलेत मित्र. लकीली असं आहे की तिघांना पण गाडी चालवता येते, तर इन केस जर पार्किंगचा काही इश्यू झाला तर ते मागे पुढे करू शकतात. त्यांची वाट बघतोय मी. वातावरण जो झालंय ना खतरनाक झालंय. बोलायचं तात्पर्य असा आणि व्हिडिओ काढण्याचं तात्पर्य असा की बघा, प्रत्येकजण आपापल्या लाईफमध्ये खूप जास्त व्यस्त आहे, टाईम कोणाला भेट नाहीत. योगायोग जुळला आणि आम्ही तिघेजण एकत्र आलो. अजून पण आहेत मित्र, पण मीच जास्त मित्रांमध्ये नसतो. तर <clears throat> ठीक आहे, प्रत्येक वेळी पैसा पैसा नाही बघितला जात, मित्र फॅमिली सगळं काही मॅनेज करावं लागतो. असो, दाखवत होती दोन मित्र कोण आहेत ते. अरे पण आला भाई का?
हा आलाय.
नक्की.
बघतो बघ.
नक्की मला आयडिया नाही भाई. मोबाईल जप्त झाला तर तू सोडवणार नक्की.
इथं उभं राहून माझा फोटो घेऊ.
कुठे?
देवीसोबत तिथे मी उभा.
अच्छा बघ, माझा फ्रंट कॅमेरा लय भारी येतो बघ. हे बघ, फ्रंट कॅमेरा लय भारी आहे, बॅक कॅमेराने बरोबर फोटो नाहीत. अरे त्याला बोलव ना सागरला फोन करून. ये इकडं. तो लाजतोय बघ असला. आमचे मित्र लाजाळू. काय नाही भाई, बिन चपलीची गाडी चालवायची. माझी चप्पल कुठे आहे? थांब मी शूज घालतो. भारी दिसतोस तू, कसला फुगलेला दिसतोय ना. आमचा मित्र फोटोग्राफर कुठे गेला? ये ये ये. अरे व्हिडिओ चालू आहे, ते ब्लॉग मध्ये टाकत अटॅच करेन त्याला.
लिंक शेअर कर भाई, मी पण तुला प्रमोशन करून देतो.
कसला प्रमोशन?
व्हिडिओ तुझ्या.
पार्किंगला आपल्याला भेटली नाही म्हणून गाडी बघा कुठं लावली मी.
वातावरण जो भारी झालंय ना, वातावरण लय भारी झालंय. आणि ती पाठीमागची मोठी गाडी येते येते आईच्या गावात, ती बस क्रॉस होईल का? हा कुठे गेला? काय घेतोय?
यामध्ये फोर व्हरायटी मध्ये ड्रायफ्रूट नाही, विदाऊट ड्रायफ्रूट आणि हे ड्रायफ्रूट मिक्स.
हे कितीला?
300.
हे नको हिंदी.
आणि हे कितीला?
तू कुठली घ्यायची? तू काय घेतोय रे?
आणि मलाई चॉकलेट आहे, मलाई विथ हेझलनट आहे.
हे चॉकलेट आहे का? ही नॉर्मल मध्ये
होय ये उडणार आता. का पुसला?
जायचं त्या साईडला. बस झालं, आता घाटात आलोय. व्हिडिओ कसं दिसतं मला दाखव पहिलं. साला तू व्हिडिओ काढतो.
हा व्हिडिओ काढतोय. ये चल ये, पाऊस पडायला लागला
अरे हा भाई. आरामात तिकडे पण बघ.
यार, पाऊस आला.
हा कसं जन्नत मध्ये जन्नत.
अरे जन्नत व्यू आहे, लेकिन पाऊस आला ना, त्याचं काय?
फोटो काढ, वॉटरप्रूफ आहे ना?
हा वॉटरप्रूफ आहे ना. चल ठीक आहे, थांब. भारी येतोय काय?
फोटो कसला दिसतोय मी एकदम.
माझे शूज दिसतात.
अरे यार चल भिजू दे, गाडीत काढून ठेव. तिकडे जा आणि माझा फोटो काढतो एक पहिलं.
तू दिसतोय
यार दिसतोय मग आता काय, मला फोटो पाहिजे प्रॉपर म्हणून.
फोटो साठी बघा, माझ्या चष्म्यामध्ये बघ.
कसा काढशील फोटो? तिथं उभा राहा कट्ट्यावर.
सागरची आहे ना नरपाणी लागली साल्याची.
हा आराम करशील.
आराम गोर.
यायला उतरलं त्याला पाऊस आला नव्हता पाऊस. आता याला लेटच करू आहे.
<laughs> ते बायको पोरवाला माणूस आहे ना.
हा बेंच जायचंच नाही. तू तिकडे उभा राहा.
मस्त वातावरण झालंय. थोडेसे फोटो पण काढून झालेले आहेत. हा आमचा मित्र गाडीत बसला इथे. आणि आता आम्हाला खायची आहे मॅगी. काय झाला? काय झाला?
मॅगी, मसाला मॅगी.
मसाला मॅगी.
कॉर्नवाली चालेल ना?
हा चालेल, कसली पण चालेल.
तो बोले साला माझी आता वाट लावणार आहे लोक.
इथं फोटो माझा आहे गेला आता. सगळं धुकं आले.
एक काम कर ना, रस्त्याच्या मध्ये उभा राहा.
मध्ये नाही आले, इथं कॉर्नरला ये लवकर.
कॉर्नरला तुझा प्रतिबिंब दिसतोय रस्त्यावरती. हा बघ, हे बघ, हे बघ, असाच फोटो भारी येतोय. थांब जरा. त्याला या सोबत चाय पण घेतली आम्ही. थंडी वाजते बघ, टेस्ट कर. चाय पण छान आहे. कशी आहे?
फ्लेवर.
घेतोस?
ॲसिडिटी होईल का?
नाही होते. आपण कुठे दररोज दररोज करतो. वाफा बघ कशा निघतात. या तुम्ही पण खा. चला, नाश्ता बिष्टा झाला. ए, तू बी गेले. निस्ती घाई या माणसाला. म्हणून लग्न लवकर करायचं नसतं या कारणाने. ना विसरलं वाटतं. ए कल काय घेतोय? हा काय? हा घे घे घे.
क्रीम रोल कितीला? दोन घेतो.
त्याला सागरला लय घाई झाली. पण नको बोलतोय. हे पण भारी होता. किती झाली कुठं?
ठीक आहे, देतो.
मी करू? हो, नेट नाही, नेट नाही तुला, नेट नाहीये तुला.
केले मी त्याचे पे, याचे का नव्हतं. नाही झालं.
तुझ्या अकाउंटमधले पैसे तर कट होणार.
का?
UPI pin मी रेकॉर्ड केला. त्यांना मला सुसूला आली. आता काय करायचं? ही समस्या कधीच जाईल काय समजत नाही.
व्हिडिओ एडिट करता करता हे समजलं की व्हिडिओचा एंड रेकॉर्ड केलाच नाही आहे. तर घरी आलो, मस्त आंघोळ केली, फ्रेश झालो आणि आता व्हिडिओ एडिट करायला बसलो आहे. सो आजचा दिवस जो होता तो मस्त होता, एकदम भारी. आणि तुम्हाला कसा व्हिडिओ वाटला नक्की कमेंट करून सांगा. ओला उबेरच्या काही रिलेटेड नव्हताच, मेन गोष्ट म्हणजे हे आपल्या मित्राच्या रिलेटेड होता, ठीक आहे, कंटेंट. सो जितका एन्जॉयमेंट करता आला कमी टाईममध्ये, जास्त टाईममध्ये, तेवढा करायचा प्रयत्न केला. नेक्स्ट टाईमपासून थोडासा अजून जास्त टाईम स्पेंड करू. पण तेच आहे की नियोजन जेव्हा तुम्ही करता तेव्हा सक्सेसफुल होतो असं काही नाही आहे. हे अचानक भयानक प्लॅन होतं आणि सक्सेसफुल झाला. सो ठीक आहे, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुम्ही तुमच्या मित्राला भेटायला जाता की नाही हे कमेंट करून सांगा. ठीक आहे, बाय बाय.